रोहित शर्मा आणि विराट कोहली यांच्यावर या क्रिकेटरच्या वडिलांचे खळबळजनक आरोप. याच्यामुळे माझ्या पोराचं 10 वर्षे वाटोळं झालं. तर कोणी या खेळाडूवरती आरोप केलेले आहेत हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून घडामोडी, क्रिकेटबद्दल मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, संजू सॅमसन याच्या वडिलांनी या खेळाडूवर आरोप केलेले आहेत. संजू सॅमसन पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. श्रीलंका आणि बांगलादेश मालिकेतील सुरुवातीच्या सामन्यात त्याला चांगली कामगिरी करता आली नव्हती, पण बांगलादेश विरुद्धच्या शेवटच्या आणि दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या पहिल्या सामन्यात संजू सॅमसनने शतकी खेळी केली. त्यांच्या विक्रमी खेळीनंतर संजू सॅमसनवर कौतुकांचा वर्षाव होत आहे. असं असताना गेले काही वर्षापासून मनात बरंच काही साठवून ठेवलेल्या संजू सॅमसनच्या वडिलांचा राग अखेर बाहेर आला आहे. त्यांनी भारताच्या तीन माजी दिग्गज कर्णधारावर गंभीर आरोप केला आहे. खरं तर संजू सॅमसनने 2015मध्ये T20मध्ये पदार्पण केलं होतं, पण चांगली कामगिरी करूनही त्याला संघात स्थान मिळालं नव्हतं. पण 2024मध्ये सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वात त्याची प्रतीक्षा संपली आणि त्याला संधी मिळाली. संजू सॅमसनचे वडील विश्वनाथ यांनी मलयाळम चॅनलशी बोलताना सांगितलं की, 3-4 लोकांनी माझ्या मुलाच्या करिअरच्या 10 वर्षाचं वाटोळ केलं. त्यामध्ये महेंद्रसिंग धोनी, विराट कोहली, रोहित शर्मा आणि राहुल द्रविड यासारख्या प्रशिक्षकामुळे त्याच्या करिअरची 10 वर्षे वाया गेली. ज्याला तितकं मागं ढकललं तितकाच तो पुढे आला, एवढंही त्याने बोललं आहे. T20 world cup 2024 नंतर रोहित शर्माने निवृत्ती घेतली. त्याच्या निवृत्तीनंतर संजू सॅमसनचा संघातील मार्ग मोकळा झाला. गौतम गंभीर आणि कर्णधार सूर्यकुमार यादवने त्याच्यावर विश्वास टाकला आणि ओपनिंगला संधी दिली. काही सामन्यात संजूला काही खास करता आलं नाही, पण त्यानंतर त्याने शतकी खेळी करून फॉर्म असल्याचं दाखवून दिलं. T20 क्रिकेटमध्ये सलग दोन शतकं ठोकणारा भारतीय फलंदाज ठरला, पण पुन्हा एकदा तो दोन वेळा शून्यावर बाद झाल्याने टीकाकारांच्या निशाण्यावर तो आला आहे. तर संजू सॅमसनचे वडील जे बोलतात ते कितपत तथ्य आहे, त्यामध्ये किती खरेपण आहे, आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.